नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या आहे. काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, गेल्या काही वर्षापासून सरकार आयुष्यमान भारत योजना राबवत आहे. या योजनाच्या माध्यमातून पात्र लोकांना 5 लाखापर्यंत मोफत उपचार देण्यात येतो. मात्र आता सरकारने या योजनेच्या काही नियमामध्ये बदल केले आहे, त्याची माहिती तुम्हाला असणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना आयुष्यमान कार्ड प्रदान केले जाते. या कार्डाद्वारे योजनाधारकास 5 लाख रुपयापर्यंतचे उपचार मिळू शकतात. या योजनेतून सरकारने 196 आजार खाजगी रुग्णालयातील उपचारातून काढून टाकले आहेत. मलेरिया, मोतीबिंदू, सर्जिकल डिलिव्हरी, नसबंदी आणि यासारखे आजार यापुढे योजनेच्या फायद्याचा भाग नाहीत. सरकारच्या या निर्णयाचा आता जनतेवर खोलवर परिणाम होणार आहे. त्यानंतर बघा, आधी निवडणूक आयोग आणि नंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निर्णय ठाकरे गटाच्या विरोधात केला आहे. परिणामी शिवसेनेकडे आता शेवटची आशा उरली आहे, ती म्हणजे सुप्रीम कोर्ट. यावेळी निकाल आल्यानंतर ठाकरे गटाने घाई न करता सावध पाऊल टाकली आहे. आपल्या वकिलाशी चर्चा करून 2 दिवसांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. शिवसेना ठाकरे गटाच्या याचिकेवर सुप्रीम कोर्टात न्यायालयात 22 जानेवारीला सुनावणी होणार आहे. त्यानंतर बघा, मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून महाराष्ट्राच्या राजकारणात पुढच्या काही दिवसामध्ये मोठा भूकंप घडेल असे संकेत वर्तवण्यात आले आहे. त्यानंतर आज काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्याला भाजपकडून मोठी ऑफर आल्याचे वक्तव्य केले होते. विशेष म्हणजे त्यानंतर लगेच चंद्रकांत पाटील आणि सुशीलकुमार शिंदे यांची भेट झाल्याची माहिती समोर आली आहे. आता यावरून राज्यात पुन्हा तिसरा भूकंप होणार का? त्यानंतरची बातमी बघा, अयोध्येत भाविकांचा ओघ सुरू झाला आहे. श्रीरामाच्या दर्शनासाठी आस लागलेल्या भाविकांसाठी उत्तर प्रदेशचे सरकार हेलिकॉप्टरची सेवा सुरू करणार आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे लखनौ सेवेचा प्रारंभ करणार आहेत. उत्तर प्रदेशमधील 6 जिल्ह्यांमधून हेलिकॉप्टरने अयोध्येला जाता येणार आहे. भाविकांना अयोध्या नगरी आणि राम मंदिराची हवाई दर्शनाची सोयही करण्यात येणार आहे. याची जबाबदारी पर्यटन विभागाने देण्यात आली आहे. त्यानंतर बघा, कोरोनाच्या रुग्णामध्ये आता घट होऊ लागली आहे. यामध्ये देशभरातील लोकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. सर्वाधिक रुग्ण आढळत असलेल्या केरळमध्ये सर्वाधिक घट दिसून आली आहे. येथे 1009 कोविड प्रकरणे नोंदवली गेली होती, जी गेल्या आठवड्यापर्यंत केवळ 452 पर्यंत कमी झाली आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्रात कोविडची प्रकरणे झपाट्याने वाढत होती, परंतु आता तिथेही घट झाल्याचे दिसून आले आहे. त्यानंतर बघा, श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 22 जानेवारीपासून 6 वस्तू समाविष्ट असलेल्या आनंदाचा शिधा शिधा पत्रिकाधारकांना देण्यात येणार आहे. 1 किलो साखर, 1 लिटर खाद्यतेल, चणाडाळ, रवा, मैदा व पोहा प्रत्येकी अर्धा किलो याप्रमाणे 6 वस्तूचा समावेश असलेला संच आनंदाचा शिधा म्हणून लाभार्थींना वितरित करण्यात येणार आहे. एक शिधा जिज्ञास संच प्रति शिधापत्रिका ई पास प्रणालीद्वारे 100 रुपये या दराने वितरित करण्यात येईल. 22 जानेवारी ते 29 फेब्रुवारी 2024 या कालावधीत सदर संचाचे वाटप करण्यात येईल. त्यानंतर बघा, केंद्र सरकारने सवलतीच्या दरातील खाद्यतेल आयातीला मार्च 2025पर्यंत मुदतवाढ दिल्याचे देशात स्वस्त दराने खाद्यतेलाची आयात होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आयात शुल्कात मोठी सवलत दिल्यामुळे पुढील वर्षभर खाद्यतेलाच्या दरात स्वस्ताही राहण्याचा अंदाज आहे. केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने 2025पर्यंत कच्च्या सोयाबीन, सूर्यफूल आणि पाम तेलाची आयात 5.50% तर रिफाईंड तेलावर 13.75% आयात शुल्क आकारून आयात करण्यास मुदतवाढ दिली आहे. यापूर्वी ही मुदत मार्च 2024पर्यंत होती.